नाईकवाडी मोहल्ला मदिना फंक्शन हाॅल शेवगांव येथे दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी करिअर मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सर्वप्रथम हाफिज रईस साहब यांनी कुराण शरीफचं पठण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय मोहम्मद नजमुद्दीन साहब, करिअर गायडन्स एक्सपर्ट औरंगाबाद यांनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना विविध कोर्सेस, उच्च शिक्षण, स्पर्धात्मक परीक्षांबद्दल सविस्तर माहिती देऊन यशस्वी जीवनाची वाटचाल कशी असावी या विषयावर विद्यार्थ्यांसहित पालकांनाही मार्गदर्शन केलं आहे. या करिअर मार्गदर्शन कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्वतःच्या उज्ज्वल भविष्याकरिता प्रश्न विचारण्यासाठी संधी देण्यात आली. विद्यार्थ्यांनी दिलेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन आपल्या मनातील प्रश्न विचारून आपल्या प्रश्नावर समाधानकारक मार्गदर्शन प्राप्त केलंय. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माननीय हाफिज मुश्ताक साहब, माननीय ताहेरभाई पटेल, विष्णुभाऊ घनवट, माननीय मुल्ला मुख्तार सर, रामभाऊ साळवे, प्यारेलालभाई शेख, अशोक शिंदे सर, समीरभाई सहारा, कपिल शेख पत्रकार, M R U high school and junior college शेवगावचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद मुस्ताफा अली लातूर यांनी केलंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगावचे अध्यक्ष वसीमभाई मुजावर यांनी व्यक्त केले. प्यारेलाल शेख, अहमदनगर.
है मकसद पाँच सौ चालीस. नब्बे परसेंट का बच्चा कमजोर होगा नहीं, नब्बे परसेंट के बच्चे बहुत टैलेंटेड बच्चे समझे जाते हैं, जिंदगी की किसी मैदान में वो पीछे नहीं रहेंगे। तो आज के दिन याद रखिए, आप घर जाएंगे तो ये तीन अल्फाज हर जगह लिख के रखेंगे आप, शिद्दत, जरा मुद्दत, मसावी है मकसद। आज जो बच्चे आठवीं में हैं, नौवीं में जब आएंगे।
सर के बारे में अगर कुछ कहना है तो मैं यही कहूंगा कि ये फूल कोई मुझको विरासत में नहीं मिले हैं, ये फूल कोई मुझको विरासत में नहीं मिले हैं, तुमने मेरा कांटों भरा सफर नहीं देखा, और जिस दिन से चला हूं मेरी मंजिल पे नजर है, जिस दिन से चला हूं मेरी मंजिल पे नजर है, मेरी आंखों ने कभी मील का पत्थर नहीं देखा। प्यारे बच्चों, जो आंखें।